तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी आज NDTVच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. तटकरेंच्या हस्ते गणपती बाप्पाची आरती सुद्धा झाली. कांद्यावरील निर्यात शुल्क 20% आलं तर सोयाबीनवर आयात शुल्क आकारण्याचा निर्णय झालाय. गणपतीच्या आगमनासोबतच केंद्र सरकारनं हा निर्णय घेतल्यानं आता बळीराजासमोरचं विघ्न दूर झाल्याचं तटकरेंनी NDTVशी बोलताना.
गेले काही महिने सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यासाठी, कांदा उत्पादक शेतकरी आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी भारत सरकारकडे आम्ही जी मागणी करतो त्याला अखेरीस यश आलं. 4 दिवसापूर्वीच आदरणीय अमितभाईंची भेट झाली, त्यावेळेला सुद्धा या विषयावरती आम्ही प्रदीर्घ चर्चा केली होती. आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं होतं की 2 दिवसामध्ये त्या संदर्भातला निर्णय घेतला जाईल आणि गणराय असतानाच हा निर्णय आला. त्यामुळे बळीराजाच्या मधले विघ्न दूर झाले आणि तो आज एक तऱ्हेचा आनंदित झाला. त्यामध्ये आम्हाला त्या बळीराजासाठी भूमिका बजावता आली, त्याचं मला नक्कीच त्या ठिकाणी समाधान आहे.